नमस्कार, seema's best kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवते चमचमीत चटपटीत चाट. तर चाट रेसिपीमध्ये आज मी दही वडे बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी उडीद डाळ भिजत घातलेली होती चार ते पाच तास. तर उडीद डाळ जास्त वेळ भिजत घालू नका, नाहीतर वडे तेलकट होतात, तेल शोषून घेतात. तर अशा पद्धतीने इथे मी उडीद डाळ छान भिजवून घेतलेली आहे, मस्त फुललेली आहे. तर आता आपण डाळीमधील सर्व पाणी काढून घेऊया. तर डाळीमधील सर्व मी पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडी थोडी करून डाळ घालून घेऊया आणि पाणी जर लागलं तर आपण थोडंसं अगदी घालून एकदम बारीक फाईन पेस्ट करून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे मी बारीक पेस्ट केलेली आहे. तर मस्त अशी पेस्ट झालेली आहे. तर इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही, जर लागले तर तुम्ही एक चमचाभर पाणी वापरून बारीक करू शकता. तर हातामध्ये मी घेऊन दाखवलेलं आहे बोटाच्या साहाय्याने, बघू शकता मस्त अशी बारीक पेस्ट झालेली आहे. तर एका बाउलमध्ये मी आता ही पेस्ट पूर्ण काढून घेते. तर आता जी राहिलेली डाळ होती तीही मी आता घातलेली आहे, अगदी चमचाभर पाणी घातलेलं आहे. तर आता ही डाळ मी वाटून छान घेतलेली आहे. तर सर्व इथे मी डाळीची पेस्ट करून घेतलेली आहे, मस्त अशी स्मूथ बारीक झालेली आहे. तर दही वड्यासाठी आपल्याला ही परफेक्ट पेस्ट तयार झालेली आहे. तर आता आपण ही पेस्ट छान फेटून घेणार आहोत, तेव्हाच आपले दही वडे एकदम स्पॉन्जी मऊ लुसलुशीत बनणार आहे. तर चार ते पाच मिनिटे छान मस्त अशी पेस्ट मी फेटून घेणार आहे. जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला ही पेस्ट फेटून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त असं हे पीठ फुललेलं आहे, तर चेंज झालेलं आहे, अगदी पांढरं शुभ्र हे पीठ झालेलं आहे, एकदम फ्लफी झालेलं आहे. तर एकदम फ्लफी पीठ ओळखण्यासाठी इथे मी पाणी वाटीत घेतलेलं आहे, थंडच आपलं नॉर्मल. तर त्यामध्ये आपण थोडासा पोर्शन घालणार आहोत. तर बघू शकता वरती तरंगत आहे पाण्यावरती. तर हे पीठ आपलं तयार झालेलं आहे दही वडे बनवण्यासाठी. तर अशा पद्धतीने हे पीठ तयार झालं पाहिजे. तर आता आपण या पिठामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. तर बाकी काही साहित्य घालण्याची गरज नाही, फक्त आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथे तुम्ही सोड्याचा वापर बिलकुल करू नका, कारण की हे पीठ आपण छान फेटून घेतलेलं आहे फ्लफी होईपर्यंत. तर अशा पद्धतीने इथे मीठही मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथे मी दही घेतलेलं आहे. तर एकदम घट्टसर आपल्याला दही घ्यायचं आहे. तर आता हे दही आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि हे दही मस्त असं स्मूथ होईपर्यंत फेटून घेऊया. तर दह्यामध्ये गुठळी राहिली नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे दही फेटून घ्यायचं आहे.
तर बघू शकता दही मस्त मेल्ट झालेलं आहे असं फेटून घेतल्यामुळे. तर या दह्यामध्ये आता आपण आवडीप्रमाणे पिठी साखर घालणार आहोत. तर जेवढी तुम्हाला गोड हवं असेल तेवढी तुम्ही इथे साखर घालू शकता. तर पिठी साखर करून घेतलेली होती, लगेचच आपली पिठी साखर मिक्स होते दह्यामध्ये. तर अशा पद्धतीने इथे मी साखर मिक्स करून घेतलेली आहे. तर हे दही वड्यासाठी आपलं दही तयार आहे. तर इथे मी पुदिन्याची चटणीही बनवलेली आहे आणि इथे चिंचगुळ्याचीही चटणी आहे. दही वड्यासाठी आपल्या इथे सर्व रेडी आहे. तर आता आपण मस्त गरमागरम वडे तळून घेऊया. तर तेल गरम मस्त झालेलं आहे. तर गोल गोल आपल्याला इथे वडे सोडून घ्यायचे आहेत. तर जेवढी साईज तुम्हाला हवी आहे तेवढ्या साईजमध्ये तुम्ही इथे वडे सोडू शकता तेलामध्ये. तर तेलामध्ये सोडता दिसत आहे की किती मस्त पीठ आपलं फुगलेलं आहे, म्हणजे फुललेलं आहे. तर सोडाचा वापर न करता इथे आपले मस्त वडे तयार झालेले आहेत, टम्म फुगलेले आहेत, एकदम फ्लफी झालेले आहेत. तर गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे छान तेलामध्ये खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही एकदम भजी जसे फुलतात तसे आपले हे वडे फुललेले आहेत, फुगलेले आहेत. तर सर्व मी इथे वडे काढून घेते आणि इथे मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि हिंग थोडासा घातलेला आहे, कारण की हिंग घातल्यामुळे वडे बाधत नाहीत. तर उडदाची डाळ जड असते पचायला, म्हणून इथे थोडासा हिंग आणि थोडंसं नमक घातलेलं आहे, मीठ. तर हे मिक्स करून घेऊया. कोमट पाण्यातच आपल्याला हे वडे घालायचे आहेत. तर आता आपण सर्व वडे यामध्ये घालूया. वडे घातल्यानंतर जास्त वेळ ठेवायचे नाहीत पाण्यामध्ये, अगदी दोन ते तीन मिनिटे फक्त ठेवायचे आहेत. पाणी पूर्ण शोषले की पुन्हा आपल्याला यातील पाणी काढून घ्यायचं आहे प्रत्येक वड्यामधील. तर दोन ते तीन मिनिटानंतर बघूया मस्त असे वडे पाण्याने शोषलेले आहेत. तर पाणी आपल्याला हलक्या हाताने प्रेस करून काढायचं आहे. तर वड्यांचा कलरही चेंज झालेला आहे पाण्यामध्ये घातल्यानंतर. तर अशा पद्धतीने आपण इथे सर्व वडे पाण्यामधून काढून घेऊया. तर मस्त असे आपले एकदम स्पॉन्जी कापसासारखे हे वडे तयार झालेले आहेत. तर पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटापेक्षा जास्त पाण्यामध्ये हे वडे ठेवू नका. तर अशा पद्धतीने इथे वडे सर्व घेतलेले आहेत मी. आता आपण फेटून घेतलेलं दही घालूया. तर मस्त आंबट आणि गोड हे दही मस्त लागतं वड्यासोबत. नंतर घालूया इथे आपली चिंच गुळाची चमचमीत आणि चटपटीत चटणी. तर ही चटणी आणि पुदिन्याची चटणी घालणार आहोत. आता पुदिन्याची चटणीही घालूया. जेव्हा मी पाणीपुरीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तेव्हा ही पुदिन्याची चटणी आणि चिंच गुळाची चटणीची रेसिपी त्यासोबत दाखवलेली आहे. तर त्या रेसिपीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. नंतर इथे मी थोडासा चाट मसाला घालत आहे वरतून. तर चाट मसाला घातल्यामुळे मस्त चटपटीत आपले वडे लागतात. तर वरतून मी लाल मिरची पावडरही घालत आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट वापरू शकता.
नंतर इथे लाल मिरची घातल्यानंतर आपण वरतून घालणार आहोत शेव बारीक. तर बारीक शेव घातलेली आहे. तर पाणीपुरीची जे शेव असते तीच आपल्याला इथे घालायची आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपलं वरतून साहित्य घालून झालेलं आहे. तर मस्त कलरफुल आपल्या इथे दहीवडे तयार झालेले आहेत. तर एक तोडून दाखवते तुम्हाला, अगदी मस्त लुसलुशीत अगदी कापसासारखे स्पॉन्जी झालेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे झटपट रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर चटपटीत चाट तुम्हाला कसा वाटला, आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.